विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यातील अनेकांना इंग्रजी प्रश्न कसा लिहायचा किंवा एखाद्याने प्रश्न विचारला तर त्याचा अर्थ कसा लावायचा हे कळत नाही. आज या एका मंत्राने तुम्हाला जगातील कोणताही इंग्रजी प्रश्न लिहिता येईल. येस, कोणताही. मी म्हणत नाहीये की 2-3 किंवा ठराविक प्रश्न, तुम्ही कुठलाही प्रश्न इंग्रजीतला या मंत्राने लिहू शकता. आता हा मंत्र काय आहे बघा इकडे. पहिल्यांदा नेहमी प्रश्नार्थक शब्द लिहायचा. आता प्रश्नार्थक शब्द तुम्हाला तोंडपाठ असतीलच, जसं की कायला what म्हणतात, कधीला when म्हणतात, कुठेला वेअर म्हणतात, कसाला how, हे सगळं बेसिक नॉलेज तुम्हाला असेलच. त्यानंतर सगळ्यात करायचं आहे जोडी उलटी. आता हा जो जोडी उलटी जो भाग आहे की नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. त्याच्याबद्दल मी तुम्हाला वाक्य घेताना शिकवणार आहे. आणि त्यानंतर उरलेले शब्द कसे लिहायचे हे बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं. त्याच्यासाठी मी तुम्हाला एक मंत्र सांगितलेलाच आहे, काय, कुठे, कधी, हे प्रश्न विचारायचे क्रियापदाला आणि त्या क्रमाने शब्द ठेवायचे. आता बघा इकडे, तू त्यांना कसं फसवलंस, पहिला प्रश्न आहे. तुमच्या डोक्यामध्ये काय असायला पाहिजे, याच्यामध्ये कोणता इंट्रोगेटिव्ह वर्ड आहे, प्रश्नार्थक शब्द कोणता आहे, तुम्हाला लगेच कळेल सर कसं. लक्षात आलं का? सो तुम्हाला त्या वाक्यातला इंट्रोगेटिव्ह वर्ड्स म्हणजे प्रश्नार्थक शब्द कळला पाहिजे. कसाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, तुम्ही म्हणणार how. So simple. लक्षात आलं का? आता त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचंय ते म्हणजे जोडी बनवायची आहे. आता लक्षात घ्या, जोडी उलटी बनवायची आहे, हे बनवण्याच्या अगोदर जोडी सरळ बनवता आली पाहिजे. तुम्हाला जोडी बनवता येते का जरा बघा, चेक करा. इथे काय लिहाल तुम्ही, जर येत नसेल तर तुम्हाला समजून घ्यायचंय. बघा जोडी म्हणजे काय, जोडी म्हणजे एक असतो सब्जेक्ट वाक्यात, जसं इथे तू आहे, बरोबर. सो तुला काय म्हणणार, यू. आणि कुठलाही सब्जेक्ट काहीतरी क्रिया करत असतो. आता ह्याच्यातली क्रिया कोणती आहे सांगा, त्यांना कसं फसवलंस, तुम्ही म्हणणार सर फसवलंस. सो फसवण्याला काय म्हणतात, चीट. सो ही झाली तुमची जोडी. लक्षात आलं का? तुम्ही म्हणणार सर प्रश्न तयार झाला, how you cheat. No. आता ही जी जोडी आहे ना, जोडी समजली सगळ्यांना, ती करायची असते उलटी. आता उलटी म्हणजे काय, तर आता मी ना ही सगळी वाक्य लची भाषा घेतलेली आहे, म्हणजे सिंपल पास्ट टेन्स, एकच टेन्स घेतलेला आहे. लच्या भाषेमध्ये जोडी उलटी करताना नेहमी ही जोडी असते त्याच्या अगोदर तुम्हाला लिहायचं असतं did. आता तुम्ही म्हणणार प्रत्येक वेळी डीडच लिहायचं का, तर येस, जेव्हा जेव्हा लची भाषा असेल म्हणजे सिंपल पास्ट टेन्स असेल, तुम्हाला त्या जोडीच्या अगोदर डीडच लिहायचं आहे. So how did you cheat. आता उरलेले शब्द लिहायचे आहेत. आता उरलेले शब्द लिहिताना आता इथे तर एकच शब्द राहिलाय, त्यांना, बरोबर. त्यांना म्हणजे काय, देम.
सो अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. पण समजा इथे 2, 3, 4 शब्द राहिले असतील तर मात्र हा क्रम लक्षात ठेवायचा, काय, कुठे, कधी, आणि त्या क्रमाने ह्या फसवणीला जर विचारलं तर तुम्हाला ते पुढे शब्द लिहिता येतील. पोलिसांनी आरोपीला कधी पकडलं? आता इथे पहिल्यांदा शोधा प्रश्नार्थक शब्द. Very good. कधी, कधीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? When. Yes. आता तुम्हाला करायची आहे जोडी बनवायची आहे. पहिल्यांदा जोडी बनवायला शिका, मग ती जोडी उलटी करता येते. जसं की जोडी म्हणजे काय, याच्या सब्जेक्ट कोण आहे? तुम्ही म्हणणार सर पोलीस, बरोबर. सो तुम्ही म्हणू शकता when the police. आता पोलिसांची कृती बघा याच्यामध्ये काय आहे. पोलीस कोणती कृती करतात? पकडण्याची. पकडण्याला काय म्हणतात? तुम्ही म्हणणार कॅच. फॉर्मल वर्ड आहे अरेस्ट, कॅचही म्हणू शकता तुम्ही, बट फॉर्मल जो वर्ड आहे तो अरेस्ट आहे. आता ही झाली सरळ जोडी, बरोबर. पण तुम्हाला काय करायचंय? जोडी उलटी, लक्षात ना. सो फक्त डीड लिहायचा. So when did the police arrest, कोणाला? एका शब्द राहिला, आरोपीला. सो अरेस्ट the accused. लक्षात आलं का सगळ्यांच्या? सिम्पल, खूप सोपं आहे. हा जो अंडरलाईन भाग आहे ना, अंडरलाईन केलेला भाग, तो ज्याला ज्याला समजायला लागेल जोडी बनवणं, त्याचं वाक्य कधी चुकणार नाही. आता बघा, किडनॅपर्सने किती रुपयाची मागणी केली. आता इथे बघा, इंटरोगेटिव्ह वर्ड कोणता आहे? तुम्ही म्हणणार सर किती. किती म्हणजे काय? तुम्ही म्हणणार सर how many, है ना, किंवा how much. आता इथे एक गोष्ट असते, जेव्हा कितीवाले जे प्रश्न असतात ना, त्याच्या पुढे काय असतं ते लिहायचं असतं. सो how much amount, ठीक आहे. सो नेहमी किती किती काय ते तुम्हाला पुढे सांगावं लागतं. सो how much amount. आता इथे किडनॅपर्स सब्जेक्ट आहे आणि किडनॅपर्सची क्रिया कोणती आहे? मागणी करण्याची, बरोबर. मागणीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? डिमांड. पण ही फक्त जोडी झाली. जोडी उलटी करण्यासाठी आपल्याला ह्या जोडीच्या अगोदर डीड लिहायचं आहे. सो तुम्हाला सिम्पली जोडी बनवायची आहे फक्त. लक्षात आलं का? प्रश्न तयार होतो, how much amount did kidnappers demand. तू हा QR code का वापरलास नाही किंवा वापरला नाहीस? नको, वापरला नाहीस. ठीक आहे. आता इथे बघा, का, का हा प्रश्नार्थक शब्द आहे. सो तुम्ही काय म्हणणार? वाय, बरोबर. आता वाय नंतर तुमच्या डोक्यामध्ये जोडी काय येते? तू. तू म्हणजे काय? यू. आता हा यू काय करतोय? क्रिया कोणती आहे? वापरण्याची. सो तुम्हाला सिम्पली क्रिया समजायला पाहिजे.
So you use, ही झाली जोडी. पण आपलं काय ठरलंय, जेव्हा प्रश्न असतो तेव्हा तुम्हाला बाहेर डीड लिहायचाच आहे जोडी उलटी करण्यासाठी. पण जर फक्त तुम्ही डीड लिहिला तर तो प्रश्नार्थक शब्द होकारार्थी होईल, जसं की why did you use, म्हणजे तू का वापरलास. पण इथे नाही म्हणायचं आहे. सो हा जो नाही म्हणण्यासाठी तुम्हाला फक्त त्या डीडला नॉट लावायचा आहे. दोन ऑप्शन्स तुमच्याकडे आहेत. एक तर तुम्ही इथे लावू शकता why didn't you use असंही म्हणू शकता, काही प्रॉब्लेम नाही. किंवा नॉट जो आहे तो इथे पण लिहिला तरी चालेल, why did you not use हा QR code, this QR code. लक्षात येते का? सो सिम्पली फोकस तुमचा नेहमी जोडीकडे ठेवा. तिने तुला का विचारलं, तिने तुला का विचारलं नाही. ओके, आता इथे पुन्हा का, सो वाय. आता जोडी समजते का तुम्हाला? ती, तिने, सो शी. आणि तिची कोणती कृती तुम्हाला दिसते? विचारण्याची. विचारण्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? आस्क. ही झाली तुमची जोडी. पण प्रश्न विचारायचे, तुम्हाला जोडी उलटी करायची. तुम्ही म्हणणार सर येस did घेणार, बरोबर. पण पुन्हा नाही म्हणायचंय, तुम्हाला फक्त नॉट लावायचं आहे. So why didn't she ask, कोणाला? You. Okay, simple. I ask to you म्हणू शकता. त्याने ती नोकरी कधी जॉईन केली? कधी, व्हेन. आता जोडी बनवा. त्याने, तो म्हणजे कोण? ही. आता त्याची कोणती क्रिया तुम्हाला दिसते? तुम्ही म्हणणार सर जॉईन करण्याची, so he join. How simple. फक्त ही जोडी तुम्हाला उलटी करायची आहे. तुम्ही काय म्हणणार? Did. So इतकी वाक्य झाल्यानंतर तुम्हाला कळलं असेल ना की जोडीच्या अगोदर डीड लिहायचं आहे नच्या भाषेत. So when did he join, कोणती? ती नोकरी, that job. So simple. आता विचार करा, तू इथे कसा आलास? आता याच्यातला पहिल्यांदा इंट्रोगेटिव्ह वर्ड ओळखा, तो लिहा. त्यानंतर जोडी काय होईल त्याचा विचार करा आणि जोडीच्या अगोदर डीड लिहा आणि उरलेले शब्द लिहा. मला खात्री आहे तू इथे कसा आलास हे जे वाक्य आहे ते तुम्ही डेफिनेटली कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायचा आहे, शेअर करायचं आहे आणि अर्थातच जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायचं आहे. धन्यवाद.